सदनिकांच्या सोडतीसाठी उपस्थित राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे सहकारी अजितदादा पवारजी, सभापती पुणे गृहनिर्माण क्षेत्र विकास मंडळ शिवाजीराव आढळराव पाटील, राज्यमंत्री पंकज भोयर, आपल्या अपर मुख्य सचिव वल्सा नायर, उपाध्यक्ष तथा सी ओ म्हाडा संजीव जयस्वालजी, सौरभराव ठाणे महापालिका आयुक्त, अशोक शिनगारे कलेक्टर, मुख्य अधिकारी पुणे मंडळ राहुल साकोरे, अनिल वानखेडे, सविता बोडके, प्रकाश वाबळे, सर्व म्हाडाचे अधिकारी आणि ज्यांना आता सोडत लागणार म्हणजे घरं मिळणार आहेत ते सर्व लाभार्थी आणि माझ्या लाडक्या बहिणींनो, लाडक्या भावांनो, खरं म्हणजे घर हे सगळ्यांचं एक स्वप्न असतं आणि स्वतःचं घर असावं, हक्काचं घर असावं, चांगलं घर असावं अशी सगळ्यांची एक मागणी असते आणि स्वप्नही असतं. या स्वप्नासाठी सामान्य माणूस अनेक पिढ्या खर्ची घालत असतो. स्वतःचं घर घेणं हे तसं सोपं नसतं आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने म्हाडाची मदत होती आहे. आज पुणे म्हाडाच्या सोडतीमुळे अनेकांच्या घराचं स्वप्न जे आहे हे पूर्ण होणार आहे आणि याचाही मला आनंद आहे. पुणे, पिंपरी चिंचवड व P M R D S Solapur, Kolhapur व सांगली जिल्ह्यातल्या अर्जदारांचं यापूर्वी आपण सोडत काढली मला वाटतं नाही का, त्यांचं घरांचं स्वप्न पूर्ण झालं आहे आणि सोडतीत घर मिळाल्या भा मिळणाऱ्या भाग्यवंतांचं देखील मी पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करतो. घराचं स्वप्न साकार करणाऱ्या म्हाडाच्या सर्व अधिकाऱ्यांचं, टीमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. आज जवळपास सहा हजार चारशे वीस कुटुंबांचे म्हणजे पंचवीस हजारापेक्षा जास्त नागरिकांच्या चेहऱ्यावर आज आनंद झळकतोय. यातल्या दोन हजार सातशे अठ्ठावीस घरांचं वाटप फर्स्ट कम फर्स्ट करतोय ना आपण, या तत्वावर झालंय. आता तीन हजार सहाशे बासष्ट घरांची लॉटरी आता काढतोय. यासाठी त्र्याण्णव हजार सहाशे बासष्ट अर्ज आले होते आणि एकाहत्तर हजार सहाशे बेचाळीस लोकांनी ई एम डी भरली होती. म्हणजे आता म्हाडावरचा विश्वास जो आहे हा वाढत चाललेला आहे. पूर्वी थोडं म्हाडाच्या क्वालिटीच्या बद्दल तक्रारी होत्या, परंतु आता त्या तक्रारी नाहीत. याहीपेक्षा अधिक चांगल्या दर्जाची कामं आणि घरं म्हाडाच्या माध्यमातून चांगल्या लोकांकडून करून घ्यावीत. आणि अजितदादा म्हणाल्याप्रमाणे चांगली घरं तर द्यायचीच आहेत, परंतु आपल्याला ती घरं वेळेत त्यांना मिळाली पाहिजे, याच्यावर देखील कटाक्षाने आपण लक्ष दिलं पाहिजे. क्वालिटी आणि वेळ हे महत्त्वाचं आहे. आणि किमतीमध्ये देखील आपल्याला मला वाटतं हे सतरा ते तीस लाखपर्यंत आहे ना ॲव्हरेज, त्यामुळे बाजारभावापेक्षा या ठिकाणी कमी दरामध्ये ही घरं आपण लोकांना देतोय. त्यामुळे आजचा दिवस हा अतिशय या सर्व कुटुंबांसाठी समाधानाचा आणि स्वप्नपूर्तीचा आहे आणि अतिशय पारदर्शक पद्धतीने या घरांचं वाटप होणार आहे. कारण मला वाटतं integrated housing lottery management system आपण केलेली आहे, ही प्रणाली आपण केली आहे, म्हणजे अर्ज मागवण्यापासून अलॉटमेंटपर्यंत पूर्णपणे ऑनलाईन आहे. <clears throat> ही याची खासियत आहे. त्यामुळे मगाशी आपण म्हणालात अजितदादा की कोणी सांगतात काही लोक आम्ही तुमचा नंबर लावून देतो, आम्ही तुम्हाला घर मिळवून देतो, हे सगळं झूट आहे. आणि म्हणून ग्राहकांनी देखील याच्यावर कुठलाही विश्वास ठेवू नये, कारण ही पूर्णपणे ऑनलाईन सिस्टीम आहे, पारदर्शक पद्धतीने घरं देतो आपण. त्यामुळे कोणालाही वाटलं की माझ्या माणसाला त्याच्यामध्ये घर मिळालं पाहिजे तर बिलकुल मिळणार नाही. त्यामुळे ग्राहकांनी देखील कुणावरही अशा लोकांवर विश्वास ठेवून आपली फसवणूक करून घेता कामा नये, अधिक सतर्क राहण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून हे बघा, मी मगाशी म्हणालो की त्र्याण्णव हजार घरांसाठी अर्ज केला आहे लोकांनी, म्हणजे म्हाडाच्या घरांना आता तुमचा डिमांड वाढलेला आहे आणि तुमच्या म्हणजे म्हाडावर लोकांचा विश्वास आता वाढलेला आहे. आणि म्हणून पुणे म्हाडानं गेल्या आठ साडेआठ वर्ष एक्कावन्न हजार दोनशे सात घरांचं वाटप केलं, त्यामध्ये आजच्या घरांची भर पडेल. मला वाटतं म्हाडा येत्या पाच वर्षामध्ये मला वाटतं एक लाखाचा टप्पा कधीच पार करेल.
एक लाख वर जाणार आहे.
हां, तेच एक लाखाचा टप्पा तर आपण जर ठरवलं तर एक दोन वर्षामध्ये एक लाख टप्पा पार करू शकतो जर नीट ठरवलं तर, बरोबर आहे.
सहज होत.
आणि आपण जास्तीत जास्त लोकांना चांगली घरं देऊ शकतो, परवडणारी घरं देऊ शकतो. आता आपण खरं म्हणजे विश्वास जो तुमच्यावर लोक दाखवत आहेत त्या विश्वासाचं आता दुसरं नाव म्हाडा असं आपण म्हणतो. ही प्रतिमा कायम जपायची असेल, त्याला तडा जाऊ द्यायचा नसेल तर आपल्याला क्वालिटीमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करता कामा नये, वेळेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करता कामा नये, पारदर्शकतेमध्ये कुठेही कॉम्प्रोमाइज करता कामा नये. आपला ग्राहक हा जो आहे सर्वसामान्य माणूस आहे आणि म्हणून इथं कुठेही तक्रारी येता कामा नये असा माझा प्रेमाचा सल्ला आपल्या सगळ्यांना आहे.
ज्या कुटुंबाला लॉटरी लागली नाही, लागणार नाही, त्यांनी निराश होण्याचं कारण नाही, कारण येत्या काळात वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून आपण परवडणाऱ्या घरांची उभारणी करतोय. कारण शेवटी आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांचाही पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून सर्वांना घरं हे जे काही विजन आहे आणि जे काही त्यांचं त्यांची भूमिका आहे यामध्ये सर्वांचंच स्वप्न पूर्ण झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही. यामध्ये आतापर्यंत दीड वर्षामध्ये म्हाडाने तेरा तेरा लॉटरी काढलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये तीस हजार घरांचं वाटप केलेलं आहे. हा देखील एक मोठा आकडा आहे. आणि साडेपाच लाख लोकांनी ई एम डी भरला, म्हणजे हा मोठा विश्वास दाखवलेला आहे. आणि म्हणून यासाठी आपण राज्याचं नवं गृहनिर्माण धोरण देखील आपण अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्यामध्ये आपण प्रामुख्याने ठरवलं आहे की परवडणारी घरं मिळाली पाहिजे, परवडणारी अफोर्डेबल रेंटल हाऊसिंग मिळालं पाहिजे, वर्किंग वुमनसाठी घरं मिळाली पाहिजे, काम करणाऱ्या आपल्या बहिणींसाठी घरं मिळाली पाहिजे, तसंच शिकायला येणारे विद्यार्थी जे आहेत किंवा नोकरीसाठी येणारे जे तरुण आहेत त्यांना देखील घरं मिळाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सिनियर सिटीजनचा देखील अंतर्भाव त्यामध्ये झाला पाहिजे. अशा प्रकारचं नवीन गृहनिर्माण धोरणामध्ये आपण अशा अनेक योजना आणतोय. आणि म्हणून ही परवडणारी आणि टिकाऊ घरं जी आहेत ही पर्यावरणपूरक असतील. आणि म्हणून या ठिकाणी पुन्हा एकदा पाच फेब्रुवारीला कोकण मंडळच्या त्याची सोडत होते आणि त्याची लॉटरी आपण काढतो, त्याच्यात देखील लोकांना घरं मिळतील. मुंबईमध्ये अनेक खाजगी विकासकांच्या नाकर्तेपणामुळे अनेक प्रकल्प रखडले, मग ते एस आर ई झोपडपट्टी असतील किंवा म्हाडाचे प्रकल्प असतील, धोकादायक इमारती असतील, या अनेक वर्षानुवर्ष रखडल्यात. म्हणून आपल्या सरकारने एक नवीन धोरण घेतलेलं आहे. आता हे स जे प्रकल्प वर्षानुवर्ष होतच नाहीत त्यांना भाडंही मिळत नाही, काही लोकांचा बिचाऱ्यांचा मृत्यूही झाला, काही लोक मुंबईच्या बाहेर गेले, कुठे बदलापूरपर्यंत गेले, इकडे नालासोपाऱ्यापर्यंत गेले, परंतु अशा लोकांना घरं मिळाली पाहिजे आणि त्या झोपडपट्ट्यांचा विकास MHADA, CIDCO, M M R D A, B M C, S R A अशा यांच्या माध्यमातून आपण करतोय. त्यामुळे पहिला प्रकल्प आपण आपला रमाबाई आंबेडकर कामराजनगर जो आहे तिथं आपण सतरा हजार घरांचा प्रकल्प त्या ठिकाणी सुरू केला आहे, त्यांना भाडंही आपण दिलं. आणि म्हणून रखडलेल्या इमारती आणि झोपडपट्टी पुनर्विकासाचं हे मॉडेल जे आहे हे आपल्याला दादा पुण्यामध्ये देखील आपल्याला जे रखडलेले प्रकल्प आहेत तिकडे आपल्याला राबवता येईल. राज्यभरामध्ये देखील आपल्याला मोठ्या प्रमाणावर हे रखडलेले जे प्रकल्प आहेत ते पुढे नेले तर सर्वसामान्य माणसाला हक्काचं घर वेळेमध्ये मिळेल आणि त्याची सुरुवात आपण केली. आशियातला मोठा क्लस्टर योजना जी आहे ती आपण ठाण्यात सुरू केली. त्याला पंधरा वीस वर्ष आपण संघर्ष केल्यानंतर ते मंजूर झाली आणि आता त्याच्या चार पाच ठिकाणी कामं सुरू आहेत. मोठे जे ब्रँडेड कंपन्या आहेत, एल एन टी, शापूरजी, त्याचबरोबर टाटा, अशा लोकांना या ठिकाणी घेऊन त्यांच्या माध्यमातून क्लस्टर डेव्हलपमेंट देखील आपण सुरू केलेली आहे. महाराष्ट्रातल्या सर्व प्रमुख शहरांमध्ये देखील ही योजना राबवली जाईल आणि याच्यामध्ये जे लोक राहत आहेत त्या सर्वांना घरं क्लस्टरमध्ये हा योजनेमधला मोठा फायदा आहे. आणि म्हणून <clears throat> रखडलेलं जे काही सर्वसामान्यांचं घराचं स्वप्न आहे ते पूर्ण करणं हे सरकार म्हणून आपलं कर्तव्य आहे. केवळ मुंबई, पुणे, ठाणे नाही तर महाराष्ट्र देखील आपल्याला स्लम फ्री करायचं आहे आणि या यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करूया. आता पुणे देखील चौ दिशांनी वाढतंय, पॉप्युलेशन वाढतंय, आता त्यामुळे त्याच्या गरजाही वाढत आहेत आणि घरांची डिमांडही वाढते आणि म्हणून पुणे हे विद्येचं माहेरघर, एक शैक्षणिक, औद्योगिक आणि I T hub म्हणून नावारूपाला आलेलं शहर आहे आणि म्हणून याचा राहण्याचा देखील गंभीर प्रश्न या ठिकाणी आपल्या समोर आहे. आणि म्हणून योजनाबद्ध गृहनिर्मिती, हाऊसिंगचं आपण घरं बांधणे, परवडणारी घरं बांधणे हाच एक रामबाण इलाज याच्यावर आहे आणि म्हणून आजची सोडत ही त्याची एक सुरुवात आहे असं मानूया आपण. काळाची गरज ओळखून निर्णय घेणारं आपलं सरकार आहे आणि म्हणून अडीच वर्षामध्ये गेल्या आपण, मी मुख्यमंत्री होतो, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री, अजितदादा उपमुख्यमंत्री, आम्ही टीम म्हणून काम केलं आणि एवढे प्रकल्प आम्ही पुढे नेले, एवढे प्रकल्प रखडलेले पुढे नेले जे आधीच्या सरकारमध्ये सगळे स्थगिती दिलेले होते, काही त्याच्यामध्ये स्पीड ब्रेकर होते, काही अडचणी होत्या, त्या सगळ्या दूर करून आम्ही मुंबईमध्ये, महाराष्ट्रामध्ये मग ते रस्त्याचे असतील, फ्लायओव्हरचे असतील, मेट्रोचे असतील, रेल्वेचे असतील, अनेक प्रकल्प, कोस्टल हायवेचे असतील, हे सगळे प्रकल्प आम्ही मार्गी लावले आणि दुसरीकडे कल्याणकारी योजना ज्या आहेत त्या देखील आपण सुरू केल्या. त्यामुळे कल्याणकारी योजना आणि प्रकल्प याची सांगड घालण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळे नक्कीच या महाराष्ट्रातल्या जनतेने अडीच वर्षाच्या कामावर शिक्कामोर्तब केलं, केलेल्या कामाची पोचपावती दिली आणि लँडस्लाईड मॅन्डेट दिलं आणि त्यामुळे आमची आणखी जबाबदारी आता वाढली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा पुण्यामध्ये लोकमान्य नगर आणि येरवडा या ठिकाणी देखील क्लस्टर ॲप्रोच वापरून रिडेव्हलपमेंट करण्याचं देखील नियोजन या ठिकाणी आपण करूया, जेणेकरून पुण्यातल्या लोकांना देखील रखडलेल्या प्रकल्पांना आपल्याला घरं देता येतील. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने म्हाडा आता एक चांगलं काम करतंय, पुढे जातंय. आणि मी पुन्हा एकदा एवढंच सांगेन की सामान्य लोकांच्या स्वप्नातल्या घरांचं निर्माण, सामान्य लोकांच्या स्वप्नातल्या घरांचं निर्माण करेल महायुतीचं गृहनिर्माण. म्हणजे आता तुम्ही गृहनिर्माण विभाग जो आहे हा तुम्ही आता महत्त्वाचा विभाग आहे. लोकांना घरं देणं, आपल्याला जसं मी म्हणालो इतर सेक्टर आहेत त्यांना, वर्ग आहेत त्यांना देताना गिरणी कामगारांना देखील आपल्याला घरं द्यायची आहेत, पोलिसांची घरं आहेत, डबेवाल्यांची घरं, सर्वसामान्य गरीब वर्ग जो आहे तो आपल्या सरकारकडे, आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो म्हणून आपल्याकडे आशेने पाहत असतो. आणि या घरांच्या किमती देखील आपल्याला परवडेबल आपल्याला ठेवल्या पाहिजेत आणि टिकाऊ घर, चांगलं घर, स्वप्नातलं हक्काचं घर आपण या ठिकाणी देऊ. आज या सोडतीतून घरं मिळणाऱ्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि ज्यांना आज मिळणार नाही त्यांना पुढच्या सोडतीमध्ये आपण सहभागी व्हा, कारण खूप योजना आपण करतोय. आणि म्हणून आजच्या या सर्व ज्यांना ग्राहकांना मनापासून शुभेच्छा देतो, मनापासून आपल्या सगळ्यांचं अभिनंदन करतो, म्हाडाच्या सगळ्या टीमला मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुणे मनपा, पिंपरी चिंचवड मनपा आणि पी एम आर.